महाविकास आघाडीचा दिल्लीमध्ये फॉर्म्युला ठरवला जाईल आणि ठाकरे गट लोकसभेच्या तेवीस जागा लढवणार अशी स्पष्टोक्ती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. तसंच काँग्रेस नेते संजय निरुपम यांनाही जागांवरून राऊतांनी फटकारलेलं आहे.
की आम्ही तेवीस जागांवर लढलो होतो, आम्ही अठरा जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे एकोणीस, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे तत् हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागाच जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात, पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेसचं आणि आमचं एकमत झालेलं आहे.
मला पण असा माहीत पडलं की त्यांनी बावीस नाही तेवीस सीट, म्हणजे आता सग- सगळे सीट तुम्ही घेऊन जाणार तर आम्ही कुठे राहणार? <laughs> तो या आपसात बरोबर बसून एक असा आहे, महाराष्ट्रात सध्या कोणाला माहीत नाही की शिवसेनेच्या किती मत राहिलेले आहे, एन सी पीमध्ये शरद पवार साहेब बरोबर किती मत आहे राहिलेलं आहे कोणाला माहीत नाही, पण काँग्रेस पक्षाच्या किती मत आहे सर्वांना माहीत आहे. आमच्याकडे मत पण आहे, कार्यकर्ता पण आहे, नेते पण आहे. तो असा परिस्थितीमध्ये तुम्ही काँग्रेस बरोबर बसून असा एक निर्णय घ्या की तुमच्या तुम्हाला पण तुमच्या पण चांगला हो-, होईल आणि आमच्या पण चांगला होईल.
कोण आहेत ते? मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहेत? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असलेल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात. आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.